मोकळ्या मैदानात खेळण्यासाठी गेलेल्या बहीण भावाचा खोल खड्ड्यातील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शुक्रवारी दुपारी बजाजनगर येथे घडली आहे. चैताली राहुल देशमुख वय वर्ष अकरा व समर्थ राहुल देशमुख वय वर्ष सात या दोन्ही चिमुकल्यांचा अंत झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
विद्या राहुल देशमुख या दोन चिमुकल्यांसह तानाजी सरडे यांच्या घरात किरायाने राहतात. विद्या या एका कंपनीत काम करतात, तर चैताली चौथीत व समर्थ हा इयत्ता दुसरीत होता. शुक्रवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास ही भावंडे एमआयडीसीचा मोकळा भूखंड या ठिकाणी खेळण्यासाठी गेले. भूखंडावर मुरूम उत्खनन केल्याने भला मोठा खड्डा पडला. या खड्ड्यात ड्रेनेजचे पाणी येत असल्याने तो दहा ते पंधरा फूट पाण्याने भरला होता. खेळत असताना चैताली व समर्थ तेथे पडल्याने बुडाले. हा प्रकार लक्षात येताच लगेच खेळत असलेल्या राजीवने विकास सबर या चिमुकल्याने आरडाओरडा केला. मात्र जवळ कुणीही नसल्याने राजीवने लगेच मैदानावर खेळणाऱ्या तरुणास पाण्यात दोन जण बुडाल्याचे सांगितले. ही माहिती मिळताच न्यू सह्याद्री करिअर अकॅडमीच्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विशाल मोरे व गणेश खांडेकर यांनी जीव धोक्यात घालून उड्या घेतल्या. तळाशी असलेल्या चैताली व समर्थ या दोघांना बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.